नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहायला पाहिजे. बघा, आता शाळा सुरू झालेल्या आहे आणि सगळ्याच आयांना पडलेला एकच प्रश्न, तर मुलांच्या डब्याला काय द्यायचं आणि त्यातल्या त्यात हेल्दी असं काय द्यायचं. तर आज मी तुमचा हा प्रश्न सोडवणार आहे. तर खूपच छान अशी पटकन बनवून तयार होणारी ही रेसिपी आहे, हेल्दी आणि टेस्टी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, एक वाटी मोड आलेले मूग घेतलेले आहे. त्यानंतर 7-8 हिरव्या मिरच्या, 2-4 लसणाच्या पाकळ्या आणि जिरे टाकून घेतले आणि असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. पाणी टाकून असं स्मूथ असं वाटण तयार झालेलं आहे. आपण जे मोड आलेले हे घेतो ना मूग, तर ते खूप आपल्या शरीरासाठी चांगले असतात. हे बघा, इथं एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ आणि 2 चमचे इथं रवा घेतलेला आहे. हळद टाकली आणि आपले जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं का ते वाटण टाकायचं. रव्यामुळे ना असं स्क्रंची बनून तयार होतो हा नाश्ता, तर खूपच छान लागतो. वरून असा स्क्रंची होतो आणि मधून बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ असल्यामुळं एकदम सॉफ्ट तयार होतो. तर जर तुम्हाला सकाळी जास्त घाई गडबड होत असेल तर तुम्ही असं बॅटर बनवून संध्याकाळी ठेवू शकता फ्रीजमध्ये. छान भिजतं पण आणि सकाळी जास्त वेळ न लागता कमी वेळामध्ये बनवून तयार होतं. तुम्ही जर बॅटर संध्याकाळी बनवून ठेवलं ना तर सकाळी 10 ते 5 मिनिटामध्येच हा नाश्ता बनवून तयार होतो. हे बघा, थोडं थोडं पाणी टाकून असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. थिकनेस बघू शकता. आता त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये काही भाज्या टाकायच्या आहे. आता इथं भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. कोणत्याही भाज्या तुम्ही, मुलं जे भाज्या खात नसेल ना तशा भाज्या तुम्ही इथं बारीक चॉप करून याच्यामध्ये टाकू शकतात. म्हणजे मुलांना कळणार पण नाही आणि त्यांच्या शरीरासाठी जे चांगलं असेल तुम्ही ते त्याच्यामध्ये टाकू शकता. सगळे प्रोटीन भेटतात. तर मी इथं एक कांदा, एक टमाटा आणि एक शिमला मिरची टाकत आहे. तुम्हाला जे आवडत असेल ते हिरव्या भाज्या, फळभाज्या कोणत्या पण टाकू शकतात बारीक चॉप करून. आता हे सगळं एकत्र मी चॉप करून घेत आहे एकदम बारीक, फक्त बारीक चॉप करायचं. तुमच्याकडे जर चॉपर नसेल तर चाकून पण करू शकतात तुम्ही, फक्त बारीक करून घ्यायचं. तर हे बघा, आता आपण हे बॅटर 5-10 मिनटं भिजायला ठेवलं होतं. आता हे बारीक चॉप केलेलं कांदा ते सगळं त्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि ही अगोदर तयारी करून जर घेतली ना तुम्ही, फक्त भाज्या जे आहे ना सकाळीच फ्रेशमध्ये कट करून टाकायच्या. जे बी भाज्या टाकता ते बॅटर रात्री बनवून ठेवलं तर जास्त वेळ लागणार नाही. आता कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर टाकली बारीक कट करून, चवीनुसार मीठ टाकलं आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं.
व्यवस्थित मिक्स झालं का म्हणजे असं एक सारखं फिरवायचं, मस्त मिक्स होतं. आणि बारीक का बरं करायचं, कारण की जे आपण नाश्ता बनवणार आहोत ते तुटत नाही काही नाही, त्यामुळे व्यवस्थित बनला जातो म्हणून. आणि रवा नक्की टाका, कारण की रव्यानं आहे ना खूप असं मस्त वरून त्याला एक अशी क्रंची अशी लेअर येते मस्त छान. आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता इथं मी एक पॅन ठेवून घेतलेला आहे, छोटा पॅन ठेवलेला आहे. तर तुम्हाला मोठा ठेवायचा असेल तर मोठा पण ठेवू शकतात, पण मी इथं छोटा पॅन ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि ब्रशनं सगळीकडं लावून घेतलं ते तेल. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडीशी पांढरी तीळ घालून घ्यायची आहे. तीळ आहे ना 2-1 सेकंदभर तडतडून द्यायची आणि त्यानंतर आपल्याला त्यात बॅटर टाकायचं आहे. तर इथं मी 2 चमचे बॅटर टाकत आहे. हे थोडं जाडसरच ठेवायचं, कारण की जास्त पतलं नाही करायचं, थोडं जाडसर, कारण आपण भाज्या ते टाकलेलं असतं आणि जाडसर का बरं ठेवायचं का ते मुलांना आपल्याला दुपारपर्यंत किंवा असं थोडं जास्त वेळ 2-3 घंट्यासाठी मस्त असं नरम राहतो नाश्ता, म्हणून असं कमी गॅसवर होऊ द्यायचं, गॅस फुल करायचं नाही. एक वरच्या साईडला पूर्ण सुकलं का त्यानंतर आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. हे बघा वरच्या साईडनं पूर्ण सुकलं आणि वरतून थोडंसं तेल लावून घेतलं ब्रशना. आता आपण याला पलटी करून घेऊ. हे बघा किती छान असं मस्त दिसतंय. आता याला तुम्ही धिरडे म्हणू शकता किंवा तुम्ही जे म्हणता येईल ते म्हणू शकता. समजा नाश्त्याला धिरडे थोडे पतले असतात, तर हे थोडं जाड बनवलेलं आहे आपण, पण खायला इतकं टेस्टी झालं होतं. आणि एवढ्या बॅटरमध्ये जे प्रमाण सांगितलं ना तेवढ्या बॅटरमध्ये 7 ते 8 बनवून तयार होऊन जातात. मस्त मुलांना सकाळी तुम्ही टिफिनला पण देऊ शकता आणि नाश्त्याला पण बनवू शकता, किंवा असं बाहेर प्रवासाला जायचं असेल तर तेव्हा पण आपण बनवून नेऊ शकतो. तर एक पूर्ण दिवसभर मस्त नरम राहतात, बिलकुल कडक होत नाही, काही नाही, एकदम मऊ राहतात ते. हे बघा दुसरे पण असंच बनवून घेऊ आपण. खूपच हेल्दी नाश्ता आहे. सेम प्रोसेस करायची दुसऱ्याला पण. वरतून तेल लावून घ्यायचं चांगलं सुकल्याच्या नंतर. आता सेम पलटी करून घेऊ आणि सगळे असेच बनवून घ्यायचे आहे आपल्याला.
मस्त बनवून तयार झालेले आहे. तर तुम्ही करणार ना असा नाश्ता? हे बघा. तर आजची नाश्त्याची डब्याला किंवा नाश्त्याला बनवायची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपी.